आणि माया बुडं राजा गावात आल्यावर वेगळंच सतावते ना. आणि तिकडे हे गडी माणसं सकाळी वावरात येतात ना तर पाणी आणत नाहीत, शिदोरी आणत नाहीत. मले सांगतात बिडी आण, पाणी आण, खर्रा आण, माझ्यासाठी हे आण आणि ते आण.
माहितात का त्या पुळ्या गिळ्या कोण सांगता? सकाळची पैसे वाचतात आणि संध्याकाळची वाचतात. तुम्ही बेळले आणणारे.
हे काय रे भाऊ डबा?
सायलेन्सर तुटलं सकाळपासून. तो माणसाले माणूस सांगितला होता खुरपण आले दोन दोन खुरपण फक्त ओढले त्यांना आणि झोपून राहिला राजू. तो माणूस डब्बा घेऊन घेतला पाना का झोपेला माणूस तो.
अरे ओ बेवळ्या, हे काय केलं?
काय हो पाटील,
त्या तमाशे लावले का वावरात त्या?
काय ते तमाशा बा?
याचा डब्बा खाल्ला त्या, डबल डब्बा आणून- आणून राहिलो मी.
मला सांगा पाटील राजू हो, तुम्ही राजू दिलदार लोक. आता आमच्या घरी सकाळची लाईन नसते ना, मग आमची आशा काय असते, तुम्ही जर डब्बा आणला, आता याचा डब्बा खाल्ला या ड्रायव्हरचा, तर मला माहित होतं ना.
मी उन्हात आणत मी ट्रॅक्टर उरवलं, यानं डबा घेतला खाऊन.
अरे बाबा धर्मा, मला माहित होतं ना, डब्बा त्या जर म्या त्या डब्बा जर म्या खाल्ला तू उपाशी मरत नाही. अरे हे पाटील लोक लय दिलदार आहेत. पाटील कधी गव्हाने तू उपाशी मरू देत नाही. डबा नेव का नाही नेव. अरे भो पाटील हे दानधर्म लोक आहेत. आमच्या तीन पिढ्यापासून त्याच्या त्याच्यात. अरे भाऊ पाटील पाटील आता अमरावतीला सर्व्हिसवर लागले ते काय पैसाच पैसा आहे.
अरे चोपडे बनायला करता ते पाटील.
अरे चोपडेपणा काही नाही ना बाबा, चोपडेपणा आम्ही किती पिढ्यापासून त्याच्या याच्यात आहो. त्याच्याच गावानीत मर लागते ना भाऊ आम्हाला. आम- माया बुडाई त्याच्याच गावानीत मला समोरच त्याच्या गा- आता थोडस काम कमी जास्त झालंय तर काही हे नाही ना. आणि मा घरचाच खटला हा.
अरे तुम्हाला हे- हे शिकून राहिले उलच काम करत नाही ते.
शिकून शिकून नाही हात.
मस्त तुमच्या देखतचा विषय झोपले होते म्हटलं, तुम्ही आले तर उठले बया बया.
अरे पाटलाच्या वावरात म्हटलं उलसकी खुरपण चिटकत नाही. आणि मला कसं आहे का रोज द्यायलाच पाहिजे म्हणून पाटलांना रोजही नाही दिला तर काही विषय नाही ना.
कपाल तर खाता द्यायचं तुम्ही, त्याचं ज्ञान शिकून राहिले राजू तुम्ही.
अरे अरे भाऊ आम्ही त्याच्याशी कामाला कुकडे जात नाही.
तुम्ही दुसऱ्या इकडे कामच करत ना झाटाले काय जासान राजू दुसऱ्या इकडे.
नाही हो नाही काम पण आमच्या पाटलाचा खटला तर काही झालं का?
कमावलो ना बाबा त्या.
काय हा कमी आहे तुमच्या वीस एकर जमीन आहे ना.
अरे शंभराची वीस वर आणली ना.
आणि चालते आता सकराच्या नगर नकराच्या सगळं तुम्ही सर्व्हिसवर लागल्यावर बा सारा उदं उदं
अरे मग खिचडी दुपार लावून देता का वीस एकराले?
बा तुमच्या वडिलासारखा स्वभाव नाही बा तुमचा. तुम्ही राजा लयच कर.
अरे बा चोपडेपणा कमी कर.
अरे बा आमच्यापेक्षा कामाले कोणी तुमच्या इकडे टिकत नाही ना बा.
निरा चोपडेपणा देऊ राहिले पाटील तुम्हाला, यायचं ऐकू नका.
नाही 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 नाल्यात काले ट्रॅक्टर टाकला, सायलेन्सर तुटलं ना तुला.
अरे माहिती हरामखोरा पणा करून राहिले तुम्ही.
पाव पाटील हे मी काही नाही ते
पाव ट्रॅक्टर नाल्यात कुठं टाकला मी.
काहीच नाही, तुमच्या सर नाटक आहे. तुम्ही ऐदी आहे एक नंबरचे काम करासाठी.
नाही नाही पाटील, मी ऐदी नाही, हा माणूस ऐदी आहे पाटील.
नाही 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 काय होत नाही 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 नाही. हा डबा आणला तू आता डबा आणला ना, खाल्ला ना मग त्या डबा प्या.
तुम्ही तर जेवले बाबा पहिले नाला टाकला उन्ही त्यांनी.
तुम्ही काम करता की काय काढू का तुम्हाला?
नाही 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 राहू दे. नाही बाबा आता किती पिढ्या गेल्या बाबा तुमच्या इकडे, आम्हाला काढून काही फायदा? आम्ही कुठं जा, आम्ही तुम्हाला काढून दिलं मारलं तरी आम्ही तुमच्याच जोडतो, तुमच्याच गवनीत मरतो बा. चला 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 बरं, चल बसू नको, चल कामाला चल.
नाही नाही पाटील हे.
हो.
म्हणून तर खटला डुबला राजू
हा.
अरे.
तुमचा.